चाळीसगाव प्रीमियर लीग सीझन चारचा दिमाखदार समारोप. चाळीसगाव क्रिकेटप्रेमींच्या उत्साहात चाळीसगाव प्रीमियर लीग सीपीएल सीझन चार स्पर्धा नुकतीच श्रीदत्त वॉरियर्स संघाने जिंकून विजेतेपद पटकावले. अंतिम सामन्यात श्रीदत्त वॉरियर्सने बीआरबी इलेव्हन संघाचा रोमांचक लढतीत पराभव केला. श्री मातोश्री इलेव्हन संघाने तृतीय क्रमांक मिळवला. विजेते संघ श्रीदत्त वॉरियर्स, उपविजेते संघ बीआरबी इलेव्हन, तृतीय संघ श्री मातोश्री इलेव्हन. पुरस्कार विजेते. या स्पर्धेत खेळाडूंनी फलंदाजी, गोलंदाजी आणि क्षेत्ररक्षणात उत्कृष्ट कामगिरी केली. त्यापैकी महत्त्वाचे पुरस्कार विजेते: man of the series Prashant Jadhav, सर्वोत्कृष्ट फलंदाज निलेश अजबे, उत्कृष्ट गोलंदाज शिवा परदेशी. उद्घाटन व सहभाग. उद्घाटक आमदार माननीय दादासो मंगेशजी चव्हाण, राजी पुनशी, संदेश येवले, डॉक्टर संजय चव्हाण व इतर मान्यवर. सहभागी संघ: लक्ष्मी एंटरप्राइजेस, श्री दत्त वॉरियर्स, श्री राम इलेव्हन, श्री मातोश्री ग्यारह, जाधव कंस्ट्रक्शन, एकता इलेव्हन, एकविरा वॉरियर्स व बीआरबी ग्यारह, एकूण आठ संघ. स्थानिक खेळाडूंना व्यासपीठ देणाऱ्या या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनात राजेंद्र पाटील, सचिन स्वार, देवेंद्र दाभाडे यांसह संपूर्ण आयोजक मंडळ व स्वयंसेवकांचे मोठे सहकार्य लाभले.